हो, व्हिडिओ बघून डायरेक्टली नंबर घ्या आणि खरेदी करायला या ना. अहो, कुठपर्यंत व्हिडिओ बघणार? अहो, पुढं व्हिडिओ बघा. अहो, माहिती सुद्धा घ्यायला पाहिजे ना. आता तर माहिती संपूर्ण घ्यायला पाहिजे. अहो, आपल्या बजेटमध्ये बसणारी ही जागा आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे. जय महाराष्ट्र, जय जय बोलून मी आपले सहर्ष स्वागत करतो Pune Property Views या रिअल इस्टेटच्या व्हिडिओमध्ये, रिअल इस्टेटच्या चॅनलवरती. पण आम्ही किंवा मी स्टेट एजंटचं काम करत नाही मंडळी. मंडळी, मी जी काय माहिती देणार आहे ती संपूर्ण तुम्ही ऐकल्याशिवाय कॉल करू नका किंवा मेसेज करू नका. कारण की काय होऊ राहिलं माहिती का, लोक धपाधप धपाधप मेसेज करू राहिलेले, पण त्याचा रिझल्ट जो आहे काहीच नाही निघतो. कारण की व्हिडिओज बघितला नाही, संपूर्ण माहितीच घेतली नाही. अहो, व्हिडिओ तर भरपूर जे असतात ना, फार 1000, 2000, 10-10, 15-15 हजाराचा लक्ष गाठू राहिलेले. अहो, मला ते नाही पाहिजे. मला बघा, तुम्ही जी व्हिडिओ बघणार आहे आणि जी त्याच्यामध्ये माहिती असणार आहे ती माहिती तुमच्यासाठी सर्वोत्तम असणार आहे. मंडळी, भरपूर लोक आपल्याला फसवतात, काही डिटेल देत नाही, पण Pune Property Views वरती कुठला फसवायचा दावा आम्ही करत नाही आणि आम्ही फसवत पण नाही कोणाला. जे काय असणार आहे ते तुमच्यासाठी उघडपणे मी सांगतच असतो, मी बोलतच असतो. बघा, हे बोलायला कोणतरी माणूस पाहिजे का नाही? आणि माझाच पार्ट आहे रिअल इस्टेट आणि मी इथं चर्चा करणार आहे, मी इथं बोलणार आहे. ज्यांना ऐकायचं असलं ते ऐकू शकतात. आणि मंडळी, मी इथं भाषण किंवा बडबड करायला इथं कदाचित आलेलं नाहीये. मी इथं जे आहे, आपल्याकडं जे प्लॉट आहे त्याच्यासाठी इथं आलेलं आहे. आपल्याकडं जी जागा उपलब्ध आहे, जी प्रॉपर्टी उपलब्ध आहे त्याच्यासाठी बोलायला मी इथं आलेलं आहे. मंडळी, तुम्ही विश्वास करा किंवा नका करा, काही प्रॉब्लेम नाही, पण ज्याला खरेदी करायचं तो आल्याशिवाय राहणारच नाही, हे लक्षामध्ये ठेवा. बघा, नुसतं व्हिडिओ बघून काय आपल्याला जागा भेटणार नाही, काय नुसतं व्हिडिओ बघून आपण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. त्यासाठी माहिती घेणं आवश्यक आहे, बरोबर ना मंडळी? काही असे तज्ज्ञ लोक आहे की विचारूच नका, त्यांच्याबद्दल बोलायलाच नको. म्हणजे जाऊ द्या, सोडा सगळं. मी तुम्हाला आहे ना एक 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 आता माहिती देणार आहे एक एक जागेची. आणि माझा नंबर तुम्हाला दिसत आहे, बाजूला पण नंबर दिसत आहे, तुम्ही संपर्क करू शकतात आम्हाला त्या प्रॉपर्टीबद्दल. तुम्हाला काय करायचं, तो कोड आहे, SMS करायचा आम्हाला. SMS म्हणजे व्हॉट्सअप करायचा, काही प्रॉब्लेम नाही. बघा, फोन लागला नाही लागला टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही मेसेज केलं, ज्या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही विचारलं तर त्याच प्रॉपर्टीची आम्ही तुम्हाला लेआउट, त्याचे काही पेपर असणार आहे, ते व्हिडिओ असणार आहे किंवा फोटो असणार आहे, ते सगळं तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तुम्ही बघितलं, तुम्ही तसल्ली केली, मग आम्हाला तुम्ही, आमचं कोण पण असणार आहे ऑफिसमधलं माणूस किंवा मी स्वतः असणार तुम्हाला फोन करायला. मी म्हटलं की बघितलं, तुम्ही म्हटले ओके, तर मंडळी यायचं आहे तर कासारी फाटा, भरपूर अशा ठिकाण आहे आपल्याकडं, वेगवेगळे प्लॉट अजून आलेले, तर 4 लाखवाला पण आलेला आहे. तर तुम्ही त्या हिशोबामध्ये टोकन घेऊन येऊ शकता, तुमची जागा बुकिंग करू शकता. मंडळी, सुरुवात करू आपण डायरेक्टली थेट 11 लाखामध्ये 10 गुंठे. खूप स्पेशल प्लॉट आहे आणि खूप स्पेशल इन्व्हेस्टमेंट आहे. डायरेक्टली 11 लाखाचा इन्व्हेस्टमेंट आहे, कॅशमध्ये आहे आणि थेट आपल्यासाठी 10 गुंठ्याचा प्लॉट नाही बोलू शकतो आपण, शेती बोलू शकतो. बरेचसे लोक विचारत होते मला की कासिम भाऊ शेती भेटणार का आपल्याला, तर ही शेती तुमच्यासाठीच आहे. डायरेक्टली बघा, 10 गुंठ्यापासून आपण कमीत कमी 10 गुंठ्याचे खरेदी खत 7-12 हे सगळं होणार आहे, सर्च रिपोर्ट भेटणार आहे. या शेतीमध्ये पाणी सुद्धा आहे, या शेतीमध्ये तुम्हाला आजूबाजूला घरं आहे, कारण की ही गावाच्या हद्दीमध्ये आहे, गावामध्ये ही शेती आहे. ही शेती जी आहे 60 किलोमीटर आहे पुण्यापासून. आता पुण्यापासून 60 किलोमीटर का ठेवलेली आहे की इकडं रेट पण तसा दिलेला आहे. मी बोललो असतं की इथं तिथं तर ते चुकीचं झालं असतं, ती खोटी माहिती झाली असती. पण हे 60 किलोमीटर आहे तर नेमका जो पुणे सोलापूर रोड आहे केडगाव चौफुला, ओके, त्याच्याच बाजूला त्याच्याच बाजूला सुपा म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे. त्या एरियाच्याच गावामध्ये ही शेती आहे. रेल्वे स्टेशन केडगावचा एक 5 किलोमीटर राहतो. ही शेती जी आहे सुपा हायवे पासून एक 2 किलोमीटर आतमध्ये आहे, पण परफेक्ट शेती आहे. आता नंबर दिलेला आहे, दोन्ही नंबर दिलेले आहे, तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. 11 लाखाची शेती, ओके, 10 गुंठे हे मेसेज करा. पण इथं जायचं म्हणजे आपलं ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ. बघा, ह्या साईडला जायला आपण काय ठेवलं, चार्जेस ठेवलेले 2000 रुपये. फक्त 2000 रुपये आपल्याला भरायचे. आता तुम्ही म्हणला 2-2 हजार वसूल करता, हा वसूल करतो आपण. पण जे लोक, ज्या लोकांना विश्वास आहे की आपण खरेदी करू शकतो, आपण टोकन देऊ शकतो, तेच लोक येणार आपल्या बरोबर. बाकीचे जे असणारे नुसते म्हणतात ना दर्शक बनून राहिलेले, नुसते बघण्यासाठी येणार, ते लोक तर कमी होणार आहे. आम्हाला 100 लोक नाही पाहिजे, आम्हाला फक्त 10 लोक पाहिजे जे घेणार आहे. टाइमपास करून फायदा नाही, तुमच्याकडं पण वेळ नाही आणि आमच्याकडं सुद्धा वेळ नाही. वेळेला महत्व आहे, म्हणूनच इकडं 2000 रुपये आम्ही चार्जेस, गाडी भाड्याचं चार्जेस ठेवलेले. दिवसभर लागू शकतो. 60 किलोमीटर जाणं, 60 किलोमीटर येणं तोंडाची गोष्ट नाही मंडळी. तुम्हाला ही जागा पाहिजे असेल तर 2000 रुपये द्या, ओके. आणि तुम्ही जेव्हा बुकिंग करणार, जेव्हा तुमचा खरेदी खत होणार आहे, आम्ही तुमचे जे पैसे असणार आहे ते तुम्हाला परत करणार आहे मंडळी. विश्वास ठेवू शकतात, हे खरेदी करू शकतात, कारण की हे जे पेपर जे आहे 7/12 खरेदी खत सगळं काय, शेतकरीचा दाखला सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहे. सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी एकदम क्लिअर क्लिअर असणार आहे. 1 रुपयाची फजिती नाही, 1 रुपयाचा फसवागिरीचा कारण इथं नसणार आहे. कारण की डील जी होऊ राहिलेली आहे पुणे प्रॉपर्टीच्या अंडरमध्ये तुमची डील होऊ राहिलेली आहे आणि इथं 11 लाख रुपये कॅशमध्ये तुम्हाला भरायला लागणार आहे आणि तवाच तुमचा खरेदी खत 7/12 होणार आहे. ओके मंडळी, एवढे 11 लाख नाही आपल्याकडं, सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे तर त्यासाठी पण आपल्याकडं दुसरा महामार्ग आहे. पार MIDCच्या परिसरामध्ये तुम्हाला देऊ शकतो. MIDCच्या लोकेशनमध्ये, MIDC जी आहे पुणे नगर रोड, वाघोलीपासून रांजण गावापर्यंत MIDC location आहे आणि त्याच लोकेशनमध्ये तुमच्यासाठी बघा 5,50,000चा कासारे फाटा 1 किलोमीटर बाजूला तो प्लॉट आणलेला आहे. 50% डाऊन पेमेंट भरा, विना व्याज, काहीच व्याज भरायची गरज नाही.
हेच आहे इथं. पण आमच्याकडे स्पेशल काय माहिती का, तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण खरेदी केलं तर तुम्ही मालक होणार आहे, तुमचा हक्क असणार आहे, ताबा असणार आहे. बरेचसे लोक बोलले की आम्ही 0% व्याजाने घेतले, त्या लोकांनी ताबा दिला नाही, पण इथं आम्ही काही करू नाही राहिलेले. बघा, हे 5,50,000 वाले प्लॉट आहे, 1000 स्क्वेअर फीटचं प्लॉट आहे, प्लॉट शेती नाही, प्लॉट आहे घरासाठी. त्या प्लॉटमध्ये घराचे बांधकाम सुद्धा चालू आहे. इथं 18 फुटी रस्ता दिलेला आहे. ओके, 18 फुटी रस्ता दिलेला आहे. त्यानंतर लाईटीचे खांब आलेले आहे. पाणी जे आहे 120 फुटला पाणी आहे. पाण्याची सोय असली तर सगळं स्वातंत्र्यपणे होऊ शकतो. 1 किलोमीटरलाच कॉर्पोरेशनचं PMTचं बस स्टॉप आहे. आता तुम्ही मेसेज करू शकतात, पण ज्यांना कॅश घ्यायची असली तर त्यांना जबरदस्त डिस्काउंट दिलं जाणार आहे. सुलभ हप्त्यावाल्यांना तर आपण डायरेक्टली डिस्काउंट देऊन म्हणजे 0% व्याज आणि ताबा सुद्धा आपण देऊ राहिलेले, आणि कॅशवाल्यांना पण डिस्काउंट. तुम्ही आता मेसेज करा. 5,50,000 कासारी फाटा. ओके, हे प्लॉट. आणि त्याच नंतर अजून बघा, एवढे नाहीये तर फक्त 4,30,000 तुमच्यासाठी कासारी फाटा. पण हे प्लॉट जे आहे इन्व्हेस्टमेंट म्हणून ओळखले जाणारे आहे. इथं थोडं डेव्हलपमेंटला जो आहे वेळ लागणार आहे. 4,30,000, 4,30,000 हे प्लॉट आपल्याला भेटणार आहे. विचार काय करतात, हे प्लॉट पण तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये खरेदी करू शकतात. इथं पण 50% डाऊन पेमेंट, ओके, आणि बाकीचा सुलभ हप्ता फेडा. फक्त 10,000 रुपये बुकिंग अमाऊंट. आणि ह्याचा सातबारा ह्या दोघा प्लॉटचा, ओके, सामूहिक सातबारा असणार आहे 11 लोकांमध्ये. ओके, खरेदी खत, सातबारा, संमतीपत्र, ताबा हे सगळं तुम्हाला दिलं जाणार आहे. विश्वास ठेवू शकतात, भरोसा ठेवू शकतात. असे टायटल किंवा असे भरपूर जाहिराती आपल्याला पडेल तेवढे दिसणार आहे. जे आहे ते इथं आहे, बाकीचं जे दिसतं तसं नसतं. जे खरं बोललं ते इथं बोललेलं आहे. विश्वास ठेवा किंवा नका ठेवा, तुमची मर्जी. पण ज्यांना खरेदी करायचे ते लोक तर येणारच आहे, ते लोक तर कागदपत्र बघणारच आहे आणि खरेदी सुद्धा करणार आहे. तर मंडळी, मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.